मुलाचा विकास आईच्या शरीरात केव्हा होतो? मुलाचा विकास आईच्या शरीरात गर्भधारणेदरम्यान होतो. मुलाचा विकास आईच्या शरीरात केव्हा होतो? मुलाचा विकास आईच्या शरीरात गर्भधारणेदरम्यान होतो. ग्रॅफियन फॉलिकल्स कोठे आढळतात? ग्रॅफियन फॉलिकल्स सस्तन प्राण्यांच्या अंडाशयात आढळतात. ग्रॅफियन फॉलिकल्स कोठे आढळतात? ग्रॅफियन फॉलिकल्स सस्तन प्राण्यांच्या अंडाशयात आढळतात. लैंगिक पुनरुत्पादनात पालकांचा योगदान किती असतो? लैंगिक पुनरुत्पादनात पालकांचा योगदान अर्ध्या गुणसूत्रांचे असतो. लैंगिक उत्पादनात पुनरुत्पादनात पालकांचा योगदान किती असतो? लैंगिक पुनरुत्पादनात पालकांचा योगदान अर्ध्या गुणसूत्रांचे असतो. गर्भाशयाच्या अस्तरावर झिगोट जोडण्याची प्रक्रिया काय आहे? गर्भाशयाच्या अस्तरावर झिगोट जोडण्याची प्रक्रिया प्रत्यारोपण आहे. गर्भाशयाच्या अस्तरावर झिगोट जोडण्याची प्रक्रिया काय आहे? गर्भाशयाच्या अस्तरावर झिगोट जोडण्याची प्र प्रक्रिया प्रत्यारोपण आहे. शुक्राणू आणि अंड्यांच्या संयोगाला काय म्हणतात? शुक्राणू आणि अंड्यांच्या संयोगाला एकत्र येणे असे म्हणतात. शुक्राणू आणि अंड्यांच्या संयोगाला काय म्हणतात? शुक्राणू आणि अंड्यांच्या संयोगाला एकत्र येणे असे म्हणतात. नर आणि मादी प्रजनन पेशी एकत्र कशा तयार होतात? नर आणि मादी प्रजनन पेशी झिगोटचे तयार होतात. नर आणि मादी प्रजनन पेशी कशा तयार होतात? नर आणि मादी प्रजनन पेशी झिगोटचे तयार होतात. जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? जगातील सर्वात मोठे बेट ग्रीनलँड आहे. जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? जगातील सर्वात मोठे बेट ग्रीनलँड आहे. जगा जगातील सर्वात मोठा कालवा कोणता आहे? जगातील सर्वात मोठा कालवा सुएझ कालवा आहे. जगातील सर्वात मोठा कालवा कोणता आहे? जगातील सर्वात मोठा कालवा सुएझ कालवा आहे. जगातील सर्वात व्यस्त कालवा कोणता? जगातील सर्वात व्यस्त कालवा कील कालवा होय. जगातील सर्वात व्यस्त कालवा कोणता? जगातील सर्वात व्यस्त कालवा कील कालवा होय. जगातील सर्वात मोठा खंड कोणता? जगातील सर्वात मोठा खंड आशिया होय. जगातील सर्वात मोठा खंड कोणता? जगातील सर्वात मोठा खंड आशिया होय. जगातील सर्वात लांब नदी कोणती? जगातील सर्वात लांब नदी नाईल नदी होय. जगातील सर्वात लांब नदी कोणती? जगातील सर्वात लांब नदी नाईल नदी होय. जगातील सर्वात मोठी नदी कोणती? जगातील सर्वात मोठी नदी अमेझॉन नदी होय. जगातील सर्वात मोठी नदी कोणती? जगातील सर्वात मोठी नदी अमेझॉन नदी होय. जगातील सर्वात मोठी उपनदी कोणती? जगातील सर्वात मोठी उपनदी मडेरा होय. जगातील सर्वात मोठी उपनदी कोणती? जगातील सर्वात मोठी उपनदी मडेरा नदी होय. जगातील सर्वात लहान खंड कोणता? जगातील सर्वात लहान खंड ऑस्ट्रेलिया खंड होय. जगातील सर्वात लहान खंड कोणता? जगातील सर्वात लहान खंड ऑस्ट्रेलिया होय. चंद्रग्रहण कधी होते? चंद्रग्रहण पौर्णिमेला होते. चंद्रग्रहण कधी होते? चंद्रग्रहण पौर्णिमेला होते. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? जगातील सर्वात मोठा महासागर पॅसिफिक महासागर होय. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? जगातील सर्वात मोठा महासागर पॅसिफिक महासागर होय. जगातील सर्वात मोठे आखात कोणते? जगातील सर्वात मोठे आखात मेक्सिकोचे आखात होय. जगातील सर्वात मोठे आखात कोणते? जगातील सर्वात मोठे आखात मेक्सिकोचे आखात होय. जगातील सर्वात व्यस्त व्यापारी नदी कोणती? जगातील सर्वात व्यस्त व्यापारी नदी राईन नदी होय. जगातील सर्वात व्यस्त व्यापारी नदी कोणती? जगातील सर्वात व्यस्त व्यापारी नदी राईन नदी होय. जगातील सर्वात लहान महासागर कोणता? जगातील सर्वात लहान महासागर आर्क्टिक महासागर होय. जगातील सर्वात लहान महासागर कोणता? जगातील सर्वात लहान महासागर आर्क्टिक महासागर होय. जगातील सर्वात खोल महासागर कोणते? जगातील सर्वात खोल महासागर पॅसिफिक महासागर होय. जगातील सर्वात खोल महासागर कोणते? जगातील सर्वात खोल महासागर पॅसिफिक महासागर होय. जगातील सर्वात खोल महासागर कोणते? जगातील सर्वात खोल महासागर पॅसिफिक महासागर होय. जगातील सर्वात खोल महासागर कोणता? जगातील सर्वात खोल महासागर पॅसिफिक महासागर होय. जगातील सर्वात लहान महासागर कोणते? जगातील सर्वात लहान महासागर आर्क्टिक महासागर होय. जगातील सर्वात लहान महासागर कोणता? जगातील सर्वात लहान महासागर आर्क्टिक महासागर होय. जगातील सर्वात व्यस्त व्यापारी नदी कोणती? जगातील सर्वात व्यस्त व्यापारी नदी राईन नदी होय. जगातील सर्वात व्यस्त व्यापारी नदी कोणती? जगातील सर्वात व्यस्त व्यापारी नदी राईन नदी होय. जगातील सर्वात मोठे आखात कोणते? जगातील सर्वात मोठे आखात मेक्सिकोचे आखात होय. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? जगातील सर्वात मोठा महासागर पॅसिफिक महासागर होय. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? जगातील सर्वात मोठा महासागर पॅसिफिक महासागर होय. चंद्रग्रहण कधी होते? चंद्रग्रहण पौर्णिमेला होते. चंद्रग्रहण कधी होते? चंद्रग्रहण पौर्णिमेला होते. जगातील सर्वात लहान खंड कोणता? जगातील सर्वात लहान खंड ऑस्ट्रेलिया खंड होय. जगातील सर्वात लहान खंड कोणता? जगातील सर्वात लहान खंड ऑस्ट्रेलिया होय. जगातील सर्वात मोठी उपनदी कोणती? जगातील सर्वात मोठी उपनदी मडेरा उपनदी होय. जगातील सर्वात मोठी उपनदी कोणती? जगातील सर्वात मोठी उपनदी मडेरा नदी होय.
जगातील सर्वात मोठी नदी कोणती? जगातील सर्वात मोठी नदी अमेझॉन नदी होय. जगातील सर्वात मोठी नदी कोणती? जगातील सर्वात मोठी नदी अमेझॉन नदी होय. जगातील सर्वात लांब नदी कोणती? जगातील सर्वात लांब नदी नाईल नदी आहे. जगातील सर्वात लांब नदी कोणती? जगातील सर्वात लांब नदी नाईल नदी आहे. जगातील सर्वात मोठा खंड कोणता? जगातील सर्वात मोठा खंड आशिया होय. जगातील सर्वात मोठा खंड कोणता? जगातील सर्वात मोठा खंड आशिया होय. जगातील सर्वात व्यस्त कालवा कोणता? जगातील सर्वात व्यस्त कालवा कील कालवा होय. जगातील सर्वात व्यस्त कालवा कोणता? जगातील सर्वात व्यस्त कालवा कील कालवा होय. जगातील सर्वात मोठा कालवा कोणता? जगातील सर्वात मोठा कालवा सुएझ कालवा होय. जगातील सर्वात मोठा मोठा कालवा कोणता? जगातील सर्वात मोठा कालवा सुएझ कालवा होय. जगातील सर्वात मोठे बेट कोणते? जगातील सर्वात मोठे बेट ग्रीनलँड बेट होय. जगातील सर्वात मोठे बेट कोणते? जगातील सर्वात मोठे बेट ग्रीनलँड बेट होय. नर आणि मादी प्रजनन पेशी एकत्र कशा तयार होतात? नर आणि मादी प्रजनन पेशी झिगोटचे तयार होतात. नर आणि मादी प्रजनन पेशी एकत्र कशा तयार होतात? नर आणि मादी प्रजनन पेशी एकत्र झिगोटचे तयार होतात. शुक्राणू आणि अंड्यांच्या संयोगाला काय म्हणतात? शुक्राणू आणि अंड्यांच्या संयोगाला एकत्र येणे असे म्हणतात. शुक्राणू आणि अंड्यांच्या संयोगाला काय म्हणतात? शुक्राणू आणि अंड्यांच्या संयोगाला एकत्र येणे असे म्हणतात. गर्भाशयाच्या अस्तरावर झिगोट जोडण्याची प्रक्रिया काय आहे? गर्भाशयाच्या अस्तरावर झिगोट जोडण्याची प्रक्रिया प्रत्यारोपण आहे. गर्भाशयाच्या अस्तरावर झिगोट जोडण्याची प्रक्रिया काय आहे? गर्भाशयाच्या अस्तरावर झिगोट जोडण्याची प्रक्रिया प्रत्यारोपण आहे. लैंगिक पुनरुत्पादनात पालकांचा योगदान किती असतो? लैंगिक पुनरुत्पादनात पालकांचा योगदान अर्ध्या गुणसूत्रांचे असतो. लैंगिक पुनरुत्पादनात पालकांचा योगदान किती असतो? लैंगिक पुनरुत्पादनात पालकांचा योगदान अर्ध्या गुणसूत्रांचे असतो. ग्रॅफियन फॉलिकल्स कोठे आढळतात? ग्रॅफियन फॉलिकल्स सस्तन प्राण्यांच्या अंडाशयात आढळतात. ग्रॅफियन फॉलिकल्स कोठे आढळतात? ग्रॅफियन फॉलिकल्स सस्तन प्राण्यांच्या अंडाशयात आढळतात. मुलांचा विकास आईच्या शरीरात केव्हा होतो? मुलांचा विकास आईच्या शरीरात गर्भधारणेदरम्यान होतो. मुलांचा विकास आईच्या शरीरात केव्हा होतो? मुलांचा विकास आईच्या शरीरात गर्भधारणेदरम्यान होतो.